नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये स्वागत आहे तुमचं. बघा, आज आपण एक मस्त नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे मी तुमच्यासाठी, मुळ्याच्या पाल्याची भाजी. ही भाजी आहे ना खायला एकदम पौष्टिक असते आणि करायला एकदम सोपी. चला लवकर सुरू करू. हे बघा, एक पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं का एक कांडी मी इथं लसूण ठेसून घेतलेला आहे. जास्त बारीक नाही ठेचला, थोडासा मोठा मोठा ठेचलेला आहे. तो लसूण चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. आणि लगेच पा चार पाच हिरव्या मिरच्या मी बारीक बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या पण आपल्याला व्यवस्थित फ्राय करायच्या आहे तेलामध्ये. मीडियम साईजचे दोन कांदे थोडे असे मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहे, जास्त बारीक नाही चॉप केले. तर आता कांदा चांगला परतून द्यायचा आहे आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत. हे बघा, इथं मी दोन मुळे आणले होते आणि त्याला भरपूर असा पाला निघाला होता, तर स्वच्छ धुवून घेतलेला आहे, म्हणजे बारीक कट केला आणि धुवून घेतलेला आहे. आणि दोन पाण्यात धुतला, चांगला धुवून घ्यायचा. हे बघा, आपले कांदा पण चांगला परतलेला आहे. आता आता हे धुतलेली भाजी कांद्यामध्ये टाकून द्यायची. आता जरी अशी जास्त दिसत असेल पॅनच्या वरती तरी पण ती आता थोडी वाफ लागली का खाली ज जाती, थोडीशी होऊन जाते ती, त्यामुळे मी छोट्या पॅनमध्ये करीत आहे. तर तुम्हाला आवडते का अशी मुळ्याच्या पाल्याची भाजी, तर कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही बनवता का म्हणून. हे बघा, आपण आता याला व्यवस्थित खालीवर करू, एक दोन मिनटं वाफळून द्यायची, लगेच खाली चोपून जाती. पण खूप टेस्टी लागते ही भाजी खायला. आणि यामध्ये तुम्ही मुळ्याचा किस पण ॲड करू शकतात किंवा मग अशी पण क करू शकतात. आणखीन एक ऑप्शन आहे, कांदा पण टाकायचा आणि मुळ्याचा किस पण टाकू शकतात तुम्ही, पण मी टाकलेला नाही आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. बघा, अशी मस्त मिक्स करून घ्यायची. आणि आता आपल्याला आहे ना हिला दहा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे कमी गॅसवर, फुल गॅस करायचं नाही. दहा मिनटं वाफ काढू काढल्यानंतर भाजी आपली एकदम शिजून जाते. पाणी टाकायची गरज नाही, काही नाही, लवकर शिजती ही भाजी. आणि ताजी ताजी आणली ना तेव्हाच करायची, जास्त शिळी म्हणजे आज आणली उद्या केली तर मग ती अशी सुकल्यासारखी होती. त्यामुळं बघा, आपली भाजी इथं बनवून मस्तपैकी तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत.